नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेला करा हे सोपे उपाय, कधीच भासणार नाही आर्थिक चणचण. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात विशेष मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस शुभ आहे. यावेळेस अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा इत्यादी करतात. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात विशेष मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस शुभ आहे. ते यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा इत्यादी करतात. सोने खरेदीसाठीही तारीख सर्वात शुभ मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. याशिवाय अक्षय तृतीयेला काही उपाय करणेही खूप शुभ आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेला कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी उपाय. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी उपाय. दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयालाही अक्षय तृतीयेलाही लक्ष्मीची पूजा केली जाते. यावेळी देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि घर धन धान्याने भरून जाते. अशा स्थितीत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फुले अर्पण करा. याशिवाय नवीन स्फटिकाची माल अर्पण करावी. नवीन जपमाल उपलब्ध नसेल तर जुनी स्फटिक जपमाल गंगेच्या पाण्यात धुवून अर्पण करू शकता. असे केल्याने तुम्हाला जीवनात संपत्ती आणि समृद्धी मिळेल. आशीर्वाद प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आशीर्वाद प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूची खरेदी शुभ मानली जाते. यावेळी आशीर्वाद मिळतात. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी सोन्या चांदीने बनवलेल्या लक्ष्मीच्या चरण पादुका आणा आणि घरात ठेवा आणि नियमित पूजा करा. यावेळी घर यामुळे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले राहते, कारण जिथे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी उपाय. आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा करा. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. याशिवाय या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
देवघरात अकरा नाणी ठेवा. देवघरात अकरा नाणी ठेवा हा देखील उपाय करून पहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा पैसे नंतर एक एका स्वच्छ लाल कपड्यात बांधून स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता आहे. दान करा. दान करा हा देखील उपाय करून पहा. अक्षय तृतीयेला दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार काहीतरी दान करा. त्यामुळे त्यामुळे काहीतरी दान करा आपल्या क्षमतेनुसार. अशा प्रकारे पाहिलं धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेला करा हे सोपे उपाय, कधीच भासणार नाही आर्थिक चणचण. तुम्ही देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा. माता लक्ष्मीचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडले असेल. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.